नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूपच पवित्र आणि विशेष आहे, कारण आज आहे पंधरा फेब्रुवारी महाशिवरात्री. ही रात्र फक्त एक सण नाही, ही आहे भगवान शंकराची महान रात्र. ही आहे भक्ती, उपवास, साधना आणि शिवकृपेची रात्र. मित्रांनो, महाशिवरात्रीला शिवाची रात्र म्हटलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिवांची ऊर्जा संपूर्ण पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात सक्रिय असते. म्हणूनच या दिवशी केलेली पूजा, मंत्रजप आणि उपवास हे इतर दिवसांच्या तुलनेत अनेक पटीने अधिक फलदायी ठरते. महाशिवरात्रीचा पवित्र इतिहास. महाशिवरात्रीच्या मागे अनेक कथा आहेत. त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह. असं मानलं जातं की या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला होता. म्हणूनच हा दिवस प्रेम, निष्ठा आणि भक्तीचा दिवस मानला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिवपूजा करतात आणि अविवाहित मुली उत्तम वर मिळावा म्हणून शिवपार्वतीची उपासना करतात. समुद्रमंथन आणि नीलकंठाची कथा. मित्रांनो, समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा भयंकर विष बाहेर आलं तेव्हा सर्व देव भयभीत झाले, कारण जर ते विष पृथ्वीवर पसरलं असतं तर संपूर्ण सृष्टी नष्ट झाली असती. तेव्हा भगवान शिवांनी ते विष प्राशन केलं आणि आपल्या कंठात धारण केलं. म्हणूनच भगवान शिवांना नीलकंठ असं म्हटलं जातं. ही महाशिवरात्री म्हणजे त्या त्यागाची आठवण करून देणारी रात्र आहे. शिवलिंग पूजेचे महत्त्व. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करण्याचे खूप मोठे महत्त्व आहे. शिवलिंग हे भगवान शिवांचं प्रतीक मानलं जातं. शिवलिंगावर पाणी, दूध आणि पंचामृत अर्पण केल्याने मनातील नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. महाशिवरात्रीला पूजा कशी करावी? मित्रांनो, या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ कपडे घालावेत, घरात किंवा मंदिरात जाऊन शिवाची पूजा करावी. शिवलिंगावर अर्पण करा. पाणी, दूध, घी, मध, तूप आणि साखर. यानंतर बेलपत्र अर्पण करा. बेलपत्र शिवाला अत्यंत प्रिय आहे.
शिवलिंगावर फुले, धूप, दीप लावा आणि शेवटी मनोभावे प्रार्थना करा. नमः शिवाय मंत्राचे महत्त्व. महाशिवरात्रीला सर्वात शक्तिशाली मंत्र आहे नमः शिवाय. हा मंत्र जपल्याने भीती दूर होते, मन शांत होतं आणि भगवान शिवांची कृपा मिळते. या दिवशी हा मंत्र किमान एकशे आठ वेळा नक्की जपा. जागरणाचे महत्त्व. महाशिवरात्रीची खरी ओळख आहे रात्रभर जागरण. या दिवशी भक्त रात्रभर भजन, कीर्तन, मंत्रजप आणि ध्यान करतात. असं मानलं जातं की जो भक्त श्रद्धेने जागरण करतो त्याच्या जीवनातील दुःख, संकट आणि रोग दूर होतात आणि त्याच्या घरात सुखसमृद्धी नांदते. उपवास कसा करावा? मित्रांनो, महाशिवरात्रीचा उपवास केवळ शरीरासाठी नसतो, तो मन शुद्ध करण्यासाठी असतो. या दिवशी शक्य असल्यास फळाहार करा. फळ, दूध, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे हे खाऊ शकता. पण या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळा. महाशिवरात्रीला काय करू नये? या दिवशी राग, वादविवाद, खोट बोलणं, वाईट विचार हे सर्व टाळावं, कारण महाशिवरात्री म्हणजे आत्मशुद्धीचा दिवस आहे. महाशिवरात्रीचा आध्यात्मिक संदेश. मित्रांनो, भगवान शिव हे संहारक आहेत, पण ते तितकेच करुणामय आहेत. शिवभक्ताला शिव कधीच सोडत नाही. तुमच्या जीवनात कितीही संकट आली तरी शिवावर विश्वास ठेवा, कारण भोलेनाथाचा आशीर्वाद असेल तर अशक्य गोष्टही शक्य होते. शेवटचा संदेश. मित्रांनो, आजच्या या पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाच्या चरणी एक प्रार्थना करा. हे महादेव, माझ्या जीवनातील दुःख दूर कर, माझ्या घरात सुखशांती ठेव आणि माझ्यावर सदैव तुझी कृपा राहू दे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय भोलेनाथ.